नमस्कार. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत 2023, 2024, 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे सरकारचं उद्दिष्ट आहे. त्या अनुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घराचे उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. त्यासाठी आज 1260 कोटी रुपयाला मंजुरी देण्यात आलेली आहे. 28 ऑगस्ट 2024 शासन यासाठीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला. सर्वांसाठी घरे हे शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना 2026पर्यंत स्वतःच्या हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न शासनाचा आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबविण्यात येतात. शासनामार्फत अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना तसेच विमुक्त जाती भटक्या जातीसाठी यशवंत चव्हाण मुक्त वसाहत योजना व धनगर आवास योजना आहेत. तथापि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिता अशा प्रकारची कोणतीही योजना अस्तित्वात नव्हती. त्यासाठी इतर मागास वर्गातील घरकुलास पात्र लाभार्थी वंचित राहत होते. त्यामुळे राज्य सरकारने 2024, 25, 26 वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यात इतर मागास वर्गासाठी 3 वर्षात 10 लाख घरे पूर्ण करण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू करण्याची घोषणा केली होती. त्या अनुषंगाने मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी येत्या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याची योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत 40 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन मुंबई तसेच नियंत्रक अधिकारी यांच्या देखरेखीखाली हा गृहनिर्माण सोसायट्या चालणार आहेत. त्यामुळे विमुक्त जाती व भटक्या जाती, इतर मागास अनुसूचित जाती यांनी लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.